श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, श्लोक 56 ते 78, ओव्या 1246 ते 1810. या ठिकाणी रत्न गीतारूपी रत्न मंदिराचा हा कळस. आत्मज्ञान जोपर्यंत झाले नाही तोपर्यंत कर्म करावे लागणार. मग आपले कर्म सोडून आडवाटेने का बरं जावे? या सर्व कर्मरूपी पूजेने संतुष्ट झालेला ईश्वर रजगुण आणि तमोगुणाचा नाश करील आणि मग जीवाला वैराग्य प्राप्त होईल. पुढे ज्ञानही जाते आणि निष्क्रिय आत्मस्वरूपच उरते. ज्ञानदेवांनी अतिशय सुंदर आणि समर्पकरित्या श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या मिलनाचा, आलिंगनाचा या ठिकाणी हृदयपूर्वक वृत्तांत कथन केला आहे. शके 1212त निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव महाराज यांनी गीतेवर टीका भाष्य भावार्थ दीपिकाचे हे कथन केलेले आहे, लिहिली आहे. आणि 1506मध्ये जनार्दन स्वामीचे शिष्य एकनाथ महाराजांनी यात पुन्हा पुनरावृत्ती निर्माण केली आहे. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदयपाश्रय मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदं व्ययं. मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगिया निष्ठा मी होऊनी होय पैठा माझ्या रूपी. स्वकर्माच्या चाखोळी मज पूजा करुणी भली तेणे प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठते. सूर्याचेनि सावाये डोळा सावाईला होवे ते अंधाराचा हे पाडू तया. तैसा माझेनी प्रसादे जीवकणू जयाचा उपमेदे तो संसाराचे निबाधे बागुले केवी. यदहंकारमाश्रितं न त्यस्य इति मन्यसे मिथ्यैष व्यवसायस्ते प्रकृतिंस्त्वा नियोक्ष्यति. पथ्यद्वेषिया पोषी ज्वरुका दीपद्वेषिया अंधकारू विवेकद्वेषी अहंकारू पोषुनी तैसा. त्वमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शान्ति स्थानं प्राप्स्यसि शाश्वतं. तया अहं वाचा चित्तमांग देऊनिया शरणं रीग महोदधी कागांग रिगाले जैसे. सर्वगुह्यं तमं भूय शृणु मे परमं वच इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि हे ते हितं. तरी अवधान पगळ करुनी आणिक एक वेळ वाक्य माझे निर्मळ अवधारी पा.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. अशा जैसे दुःखाते व्याली निंदा दुरिते हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व. तैसे नर स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्मादिक ते सांडुनी घाली अशेख ज्ञानेने. दीपे दीपू लाविला तैसा परिग्वुदो तो झाला द्वैत न मोडिता केला आपण पे पार्थू. एवं कांडत्रयनिरूपिणी श्रुतीची हे की कोडीसवाणी गीता पद्मरत्नांची लेणी लेईली आहे. सर्व शास्त्र रत्नदीप्ती उजळिता हा त्रिजगती सूर्य नव्हे लक्ष्मीपती वक्त्रकाशीचा. बाप कुळ ते पवित्र जेथीचा पार्थू या ज्ञानापात्र जेणे गीता केले शास्त्र आवरू जगा. न च तस्मान्न मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृतं भविता न च ते तस्मादन्यः प्रियतरो भुवि. आणि दोहांचेही लेणे घेऊनी वेगळेपणे असे तव जीवे प्राणे तोची पडिये. म्हणोनी श्रवणे पापे जाती आणि धर्म धरी उन्नती तेणे स्वर्गराज संपत्ती लाहेची शेखी. नष्टो मोहः स्मृतिं लब्ध्वा त्वत्प्रसादात्मनमच्युत स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव. मग अर्जुन म्हणे काय देवो पुसता ती आवडे मोहो तरी तो सकुटुंब गेला जी ठावो घेऊनी आपला. इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिममश्रोषमद्भुतं रोमहर्षणम्. मग म्हणे पै कुरु राजा ऐसा बंधुपुत्र तो तुझा बोलिला ते अधोक्षजा गोड झाले. यत्र योगेश्वर कृष्णो पार्थो यत्र धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टादशोऽध्यायः. यया बोला संजयो म्हणे जी रयेरांचे मिनेने परी आयुष्य तेथे जिने हे कुंडे की गा. चंद्र तेथ चंद्रिका शंभू तेथ अंबिका संत येथ विवेकासने कीजी.
अर्थात आत्मज्ञान सांगताना ज्ञानदेव म्हणतात की निष्काम कर्मयोगाचे आचरण करून निरंतर चित्ताने अर्थात श्रीकृष्णाशी युक्त हो. आकारा वाचून छाया जशी वेगळी नसते तशी ती प्रकृती कल्पित असल्यामुळे अधिष्ठानभूत आत्मरूपापेक्षा वेगळी उरत नाही. ब्रह्मदेवापासून छोट्या किड्यापर्यंत सर्व प्राण्यांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार अधिकाराला प्राप्त करून देऊन देहाचे विविध आकार ईश्वर दाखवितो. देहाचे जे आकार तेच निराकार आत्म्याचे दुसरे साकार रूप आहे असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. ज्याप्रमाणे चक्रीवारा गवताला आकाशात फिरवितो त्याप्रमाणे तो ईश्वर या भूतांना त्याच्या त्याच्या कर्मानुसार स्वर्ग आणि मृत्यू या दोन लोकांमध्ये फिरवत असतो. त्या परमेश्वराला तू सर्व भावाने शरण जा. त्या परमात्म्याच्या कृपेने तुला परमशांती व शाश्वत असे परमधाम प्राप्त होईल. गीता या नावाने प्रसिद्ध असलेले सर्व वेदादी ग्रंथाचे सारभूत असलेले ज्ञान तुला मी सांगितले असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. तू माझा भक्त हो, माझे यजन पूजन करणारा हो, मला नमस्कार कर. या योगाने तू मला प्राप्त होशील. मी तुझ्याजवळ सत्य प्रतिज्ञा करीत आहे. वारा जसा सर्व अंगाने आकाशाशी एकरूप होऊन जातो त्याप्रमाणे देह, इंद्रिये, मन, बुद्धी यांच्या सर्व कर्माने हे अर्जुना तू माझ्याशी एकरूप राहा असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणत आहे. सर्वावर निस्वार्थ प्रेमाचा वर्षाव कर, पोकळीवरही प्रेम कर, म्हणजे तू माझ्याशी एकरूप होशील. सर्व धर्माचा त्याग करून केवळ मज एकट्या सच्चिदानंद घन वासुदेव परमात्म्यालाच अनन्य भावेने शरण हो. मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. निद्रेसह स्वप्न गेल्यानंतर जसे जागृतीत आपण एकटेच असतो, जीवरूप भेदाने भिन्न न राहता माझ्याशी एकरूप होणे म्हणजेच मला शरण येणे असे श्रीकृष्ण म्हणत आहे. गीतेचा प्रचार करणाऱ्याहून अधिक माझे अत्यंत प्रिय कार्य करणारा मनुष्यामध्ये दुसरा कोणी होणार नाही. अर्जुना, जो पुरुष या धर्मयुक्त आम्हा दोघांच्या संवादाचे गीताशास्त्राचे अध्ययन करील अर्थात नित्य पठन करील त्यांच्याकडून मी ज्ञान यज्ञाद्वारा पूजित होईल असे माझे मत आहे. जो पुरुष श्रद्धायुक्त होऊन व दोषदृष्टी सोडून या गीताशास्त्राचे केवळ श्रवणही करील तो सुद्धा पापमुक्त होऊन पुण्यकर्म करणाऱ्या श्रेष्ठ लोकात प्राप्त होईल. श्री व्यासांच्या कृपेने दिव्यदृष्टी मिळाल्यामुळे संजय परमरहस्ययुक्त गुह्ययोग स्वतः योगेश्वर श्रीकृष्ण भगवंतापासून साक्षात त्याला सांगत ऐकले आणि त्याने धृतराष्ट्राला सांगितले. यावर धृतराष्ट्राचा सारथी संजय याने दिव्यदृष्टी त्याला प्राप्त झाली. म्हणून तो म्हणतो की मी वारंवार हर्षित होत आहे आणि श्रीहरीचे हे अद्भुत रूप वरचेवर आठवून मला महान आश्चर्य वाटत आहे आणि मी पुन्हा पुन्हा हर्षित होत आहे. जेथे योगेश्वर श्रीकृष्ण भगवान आणि जेथे धनुर्धारी अर्जुन आहे तेथे श्री विजय वैभव आणि अचल नीती आहे असे श्रीकृष्ण म्हणतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे सर्व पुरुषार्थ ज्या नाथामुळे सनाथ होतात तो जगन्नाथ नायक श्रीकृष्ण जेथे तिथे लक्ष्मी पण असते. लक्ष्मी जेथे. महाभारताचे सार सर्वस्व म्हणजे 700 श्लोकांची गीता आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गुरुगौरव केलेला आहे, गुरुपरंपरा सांगितलेली आहे. निवृत्तीनाथान त्यांचे गुरु, ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु निवृत्तीनाथ, सर्वात आधी आदिनाथ, मग मत्स्येंद्रनाथ, नंतर गोरक्षनाथ, नंतर गहिनीनाथ आणि मग निवृत्तीनाथ आणि त्यांचे गुरु श्री ज्ञानेश्वरनाथ म्हणजे श्री ज्ञानदेव महाराज. ही अशी ज्ञानोपदेशाचा हा संप्रदाय अर्थात आपल्यापर्यंत प्राप्त झालेला आहे आणि याचे सगळे अतिशय सुंदर आणि समर्पकरित्या भावार्थ दीपिकेचे निरूपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी केले आहे. इथे ओव्या संपलेले आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विराम घेते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.